प्रचंड मला कंटाळा येतो.
अच्छा,
मी 2-3 किक नंतर मी बाजूला होतो, म्हणतोय तुम्ही सुरू करून द्या.
कारण का आम्हाला असं कळालं की ते SD सुरू व्हायला 40 मिनिटं लागतात एकूण, आणि त्याच्यानंतर मग काय काय सांगशील ते?
ती जेव्हा सुरू होते तेव्हा, कारण SD हा एक एक त्याच्यामध्ये एक मोठा ब्रँड आहे.
बरोबर.
पण तरी आत्ता आनंद आहे, कारण 25 वर्षापूर्वी कदाचित मी आभाळमाया, वादळवाट या सगळ्या मालिकांमध्ये जसं दिसत होतो तसं मी याच्यात दिसतोय आणि त्यांनी फार कमाल काम केलं त्या सगळ्या टेक्निशियन्सनी, त्यामुळे हॅट्स ऑफ टू देम.
आणि मी खूप ठरवलं होतं आणि आपण कितीही ठरवलं ना तरी ते नाही होत. अरे आपण असं म्हणतो, नाही नाही आपण मी छान काम नाही, मी नाही घाबरणार वगैरे.
बरोबर. हा,
त्यांचा जो एक पहिला आवाज <laughs> लागला होता ना, बरं तेव्हाच मी एक अशी झाले होते, पण ते लकीली तेच एक्सप्रेशन एक्सपेक्टेड होते, त्याच्यामुळे ते एकदम करेक्ट एक्सप्रेशन त्या प्रोमोमध्ये मिळालेत.
बरोबर
पण आता तसं अजिबातच नाही आहे. आता खूप मजा येते. आता एक कम्फर्ट आहे खूप छान आणि स्टोरी इतकी सुंदर विणली गेली आहे ना की आमच्या दोघांनाही खूप छान छान सीन करायला मिळतात.
बरोबर. नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. SonyMarathi वाहिनी दरवेळेला प्रेक्षकांसाठी नवनवीन मालिका घेऊन येतच असते. त्या मालिकेमधून फक्त मनोरंजन नाही तर छोट्या प्रमाणामध्ये किंबहुना खूप मोठ्या प्रमाणामध्ये असा एक संदेश किंवा एक असा विषयसुद्धा आपल्याला बघायला मिळतो. आणि या सगळ्या वर्दळीमध्ये एक नवी कोरी मालिका आपल्या भेटीला येणार आहे, TuBhetashiNavyane. आणि त्या मालिकेमधून दोन गोड कलाकार आपल्या भेटीला येणार आहेत. शिवानी आपल्यासोबत आहे आणि माझा फेवरेट सुबोधदादा असा माझ्यासोबत आहे. तर मला सुबोधदादाला विचारायचं आहे, दादा किती कष्ट घ्यावे लागतात SDला सुरू करायला? आता हे म्हणजे आम्हाला हा कळायलाच पाहिजे किती.
प्रचंड प्रचंड मला कंटाळा येतो.
अच्छा,
मी 2-3 किक नंतर मी बाजूला होतो, म्हणतोय तुम्ही सुरू करून द्या.
कारण का आम्हाला असं कळालं की ते SD सुरू व्हायला 40 मिनिटं लागतात एकूण, आणि त्याच्यानंतर मग काय काय सांगशील ते?
ती जेव्हा सुरू होते तेव्हा, कारण SD हा एक एक त्याच्यामध्ये एक मोठा ब्रँड आहे.
बरोबर.
म्हणजे SubodhBhave जेव्हा नव्हता ना या जगात, त्याच्या आधीपासून SD आहे, एनफिल्ड आहे आणि जावा त्या काळात होती एक बुलेट, बुलेट मग एक मोटरसायकल होती.
त्याच्या आधीपासून
तर SDची शान होती तेव्हा. म्हणजे SD असणं हे एक एक नाही, लॅविश पण नाही, SD असणं एक तुझं कॅरेक्टर डिफाईन करणारी एक गोष्ट होती, कॅरेक्टर ठरवणारी एक गोष्ट होती.
लाईव्ह असं बोलू शकतो
पण आता SD जरी नवीन आली असली तरी हे खूप जुनी गाडी आहे आणि तिचा मेंटेन त्यांनी जरी चांगला केलेला असलं तरी त्याला चालू करायला वेळ लागतो. आणि नवीन आपल्याला बटन स्टार्टची इतकी सवय झाली आहे गाड्यांच्या की ती किक गिअरच उलटा करून तो किक मारून आणि त्याच्या रिटर्न, हां, त्याच्या रिटर्न पण येतो पटकन, आणि त्याच्यामुळे अनेकांचे पाय गेलेले आहेत त्या काळामध्ये, ते मला माहिती आहे.
आणि कळत नाही कोणाला जास्त. हो होय.
त्यामुळे मी फार त्याच्या नादी लागत नाही.
हा,
मी सांगतो तुम्ही सुरू करून द्या, तुमचं झालं की मला सांगा.
म्हणजे
त्यामुळे SD बाईंना जेव्हा वाटतं की आपण सुरू व्हावं तेव्हा ते सुरू होतात आणि मग आमचं शूट चालू होतं.
असं बोलायला काय हरकत नाही की SD आपला खरा हिरो आहे, असं बोलायला काय हरकत नाही.
प्रश्नच नाही, SDच खरा हिरो आहे. <laughs>
तर मालिकाचे प्रोमो तर आम्ही सगळ्यांनी बघितले, खरंच खूप सुंदर असे प्रोमो आहेत. मला दादा तुझ्यापासूनच सुरुवात करायला आवडेल की मालिकाचे प्रोमो जेव्हा आउट झाले तेव्हा आम्हाला सुद्धा उत्सुकता होती की बाबा आम्ही दादाला अशा पद्धतीने कसं बघू शकतो, कारण का AI तंत्रज्ञान हे सगळ्यांसाठीच नवीन आहे. आता जरी मालिकेमध्ये त्याचा वापर होत असला तरी सगळ्यांसाठीच नवीन आहे. एक कलाकार म्हणून सुद्धा आणि एक सामान्य व्यक्ती म्हणून तू सुद्धा स्वतःला त्या पंचवीशीतला सुबोध आणि त्या AI पद्धतीकडे कशा पद्धतीने बघतोस?
नाही, चांगलं वाटतं की आपलं एक तरुण रूप बघताना, जेव्हापासून आपण करिअरची सुरुवात केली होती ते बघताना चांगलंही वाटतं, एकीकडे भीती वाटते की चायला पुढे जाऊन आपली गरजच नाही लागणार ह्यांना.
हां.
3-4 वर्षानंतर तर मला रॉयल्टी देतील तुझ्या चेहऱ्याचे, तुझा चेहरा हे तुझ्या आवाजाचे पैसे, तू घरी बस.
तू घरी बस.
तेव्हा काय करायचं मी?
हो,
त्यामुळे एकीकडे आनंद पण आहे की एका तंत्रज्ञानात वापरलं आहे त्या मालिकेचा आपण हिस्सा आहोत. एकीकडे आपल्या भविष्यात काय वाढून ठेवलं आहे त्याची पण एक नांदी आहे.
बरोबर.
पण तरी आत्ता आनंद आहे, कारण 25 वर्षापूर्वी कदाचित मी आभाळमाया, वादळवाट या सगळ्या मालिकांमध्ये जसं दिसत होतो तसा मी याच्यात दिसतोय आणि त्यांनी फार कमाल काम केलं त्या सगळ्या टेक्निशियन्सनी, त्यामुळे हॅट्स ऑफ टू देम.
मला शिवानी तुला विचारायला आवडेल की जसं आता स्टेजवर बोलताना तू बोललीस की दादासोबत जेव्हा काम करायचं मला कळालं तेव्हा तो आनंद मला माझ्यासाठी ठेवायचा नव्हता, मला सगळ्यांसोबत वाटायचा होता. पहिली प्रतिक्रिया काय होती की बाबा जेव्हा प्रोमो शूट होणार आहे तेव्हा दादा आपल्यासोबत असणार आहे, भीती असते का? कारण का दादाचं काम आपण सगळ्यांनीच बघत आलो, काय सांगशील त्याबद्दल?
मी आत्ताच म्हणले की तुम्ही पहिला प्रोमो जर पाहिला असेल, पहिल्या प्रोमोमध्ये जेव्हा अभिमन्यू सर गौरीच्या समोर येतात आणि ते तिच्या अंगावर ओरडतात, तर ती जी रिॲक्शन आहे ना, ती गौरीची कमी आहे, ती शिवानीची जास्त रिॲक्शन आहे.
होय, शिवानीची जास्त आहे. <laughs>
कारण त्याच्या आधी मी सुबोध सरांना फक्त एका अवॉर्ड फंक्शनला भेटले होते.
अच्छा,
नंतर आम्हाला कळलं की आम्ही काम करतो एकत्र आणि मी खूप ठरवलं होतं आणि आपण कितीही ठरवलं ना तरी ते नाही होत. अरे आपण असं म्हणतो, नाही नाही आपण मी छान काम नाही, मी नाही घाबरणार वगैरे.
बरोबर. हा,
त्यांचा जो एक पहिला आवाज <laughs> लागला होता ना, बरं तेव्हाच मी एक अशी झाले होते. पण ते लकीली तेच एक्सप्रेशन एक्सपेक्टेड होते, त्याच्यामुळे ते एकदम करेक्ट एक्सप्रेशन त्या प्रोमोमध्ये मिळालेत.
बरोबर,
पण आता तसं अजिबातच नाही आहे. आता खूप मजा येते. आता एक कम्फर्ट आहे खूप छान आणि स्टोरी इतकी सुंदर विणली गेली आहे ना की आमच्या दोघांनाही खूप छान छान सीन करायला मिळतात.
बरोबर.
सो मजा येते.
नाही, मला स्टोरीबद्दलच विचारायला आवडेल की जेव्हा कलाकार एखादी मालिका करत असतो किंवा एखादी सिनेमा करत असतो त्या स्क्रिप्टमध्ये ना एक ट्रिगर पॉईंट असतो. सुबोध दादाला एक कलाकार म्हणून आणि शिवानी तुला सुद्धा कलाकार म्हणून या मालिकेतल्या स्क्रिप्टमधला असा कोणता ट्रिगर पॉईंट वाटला की भाई आपल्याला काम करायचंच आहे?
मी ना इंट्युशनवरती काम करतो.
क्या बात.
मी फार बुद्धिवादी नट नाही आहे, म्हणजे मला नाही कळत स्क्रिप्टमध्ये की मी काही त्याचा अभ्यासक नाही आहे स्क्रिप्टचा. एखादी गोष्ट सांगताना कुठेतरी आतमध्ये वाटतं करायची, एखादी गोष्ट ऐकून झाल्यानंतर वाटतं नको.
करायचं. हां, असं पण आलेत का स्क्रिप्ट अशा खूप सारे?
असे खूप आले आहेत ढिगानी, रोज येतात.
हां, क्या बात आहे.
त्यामुळे मी इंट्युशनवरती काम करतो.
अच्छा,
मी माझा आतला आवाज ऐकतो. हा म्हणतो कर, तर काही येऊ दे पैसे, मग बाकी विचार नाही करायचा, आपण करायचं. तसं ही गोष्ट जेव्हा अजय सरांनी मला सांगितली तेव्हा मी ऑलरेडी ठरवलं होतं की तो सांगत असतानाच ठरवलं होतं की, कारण काय होतं आपल्याला एक सवय झालेली असते किंवा मला ती सवय होते, जेव्हा कुठलाही माझा दिग्दर्शक लेखक मला एखाद्या गोष्टीचं नरेशन करतो ना, माझ्या डोळ्यासमोर चित्र उभी राहायला लागतात, मला व्हिज्युअली दिसायला लागतं, माझं कॅरेक्टर दिसायला लागतं, आजूबाजूचं वातावरण दिसायला लागतं.
बरोबर. अच्छा,
आणि ती सवय मला पहिल्यापासून कदाचित लागलेली असल्यामुळे तर तसं तो जेव्हा सांगत असतो ना, तर मी त्याच्याकडे माझं लक्ष नसतं, मी फक्त कानाने ऐकत असतो आणि माझ्या डोळ्यासमोर ते अख्खं पिक्चर उभं राहत असतं.
क्या?
त्यामुळे ते जेव्हा अजय सर सांगत होते तर तेव्हाच मी ठरवलं होतं की आपल्याला करायचं आहे. हा AI वगैरेचा भाग खूप नंतर आला, मुळात आधी गोष्ट, आणि त्या गोष्टीच्या बाबतीत माझं इंट्युशनवरती मी भरोसा ठेवतो आणि माझ्या इंट्युशनने आजपर्यंत मला कधी दगा नाही दिला.
हा, नंतर झालं. क्या बात आहे. नाही, नक्कीच बघा, बिलकुल झालं नाही. शिवानी, काय सांगशील तू तुझं?
काय ना, टेलिव्हिजन करत असताना अशा प्रकारची भूमिका करायला मिळणं हे खूप रेअर आहे.
बरोबर.
कारण कुठेतरी आपण टिपिकल होत नाही होत ना, तेच तेच बघायला, तेच तेच करायला लागतंय का, असं सुद्धा वाटत असतं. आणि तसं अजिबातच ह्या माझ्या भूमिकेच्या बाबतीत नाही झालं. स्टोरी खरंच सर म्हणलं तसं अप्रतिम स्टोरी आहे. टीम खूप चांगली जमून आली आहे खरंच. म्हणजे सोनी असू दे, आमचे डिरेक्शन टीम असू दे, सर असू दे, ॲक्टर्स, सगळेच ॲक्टर्स इतके कमाल आहेत. आणि अशा ॲक्टर्सबरोबर जेव्हा तुम्ही काम करतो ना, तेव्हा खूप शिकण्याची संधी असते. म्हणजे जसं गौरीचं आहे ना, की गौरीला शिकायला खूप आवडतं आणि त्याच्यासाठी ती धडपड करते, तसं माझं कुठेतरी झालं की नाही आपल्याला खूप शिकायला मिळेल म्हणून माझी ती धडपड सुरू झाली. आणि मग मला असं वाटलं की नाही म्हणायचा संबंधच येत नाही, ऑफकोर्स करणार.
संबंधच नाही त्यामध्ये, सुबोध आहे सोबत तर विषय संपलाय.
करेक्ट, करेक्ट. हो, म्हणजे <laughs>
नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास दादा मी इकडे थांबतो, कारण का बाकी खूप मोठी लाईन लागली, खूप साऱ्या पत्रकार मित्रमंडळ तुमच्यासोबत गप्पा मारायच्या आहेत. पुन्हा एकदा धन्यवाद letsupp मराठीसोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
thank you, thank you so much.
Thank you so much, thank you, thank you.